तर माळशिरस तालुक्याचा निकाल आपण माध्यमांनी जर पाहिला तर नऊ जिल्हा परिषद आहेत त्यापैकी सात जिल्हा परिषद आमच्या निवडून आल्या अठरा पंचायत समिती आहेत त्यापैकी बारा आमच्या निवडून आल्या परंतु गेले तीन चार दिवस जर आपण पाहिलं तर सातपुतेंनी माजी आमदारांनी मीडिया मॅनेज करून फक्त आपली एक सीट निवडून आलेली त्याचा गवगवा केला आणि प्रत्येक इलेक्शन आलं आणि आपण हारलं की थोडे दिवस ते वेगळ्या विचारसरणीत जातात आणि प्रसिद्धी झोतात राहण्याची त्यांना सवय आहे कायम त्यामुळं कोणत्याही स्तराला जाऊन ते आरोप करतात कॉन्ट्रॅक्ट किलिंग त्यांच्या हत्याकरांवर होतात असं म्हणजे आरोप तथ्य काय किंवा ते कशामुळे हे आरोप करतात सांगितलं ना स्वतःला कायम प्रसिद्धीमध्ये ठेवण्याच्या दृष्टिकोनातून हा व्यक्ती कोणत्याही स्तराला जातो आणि कोणतेही भाष्य करतो त्याच पद्धतीनं माडा लोकसभा मतदारसंघात जर आपण पाहिलं तर माडा लोकसभा मतदारसंघात हा महाविकास आघाडी आणि त्यांचे मित्रपक्ष आम्ही जी काही व्यूहर अर्चना आखली होती माळशिरस तालुका असेल फलटण मान विधानसभा मतदारसंघ असेल सांगोला विधानसभा मतदारसंघ असेल पण माडा विधानसभा मतदारसंघ असेल आणि त्याच पद्धतीने करमाळा ज्या ज्या काही व्यूहरचना आखल्या होत्या त्यामध्ये पूर्णत अपयश हे पालकमंत्र्यांना आलेलं आहे त्यामुळं दोघंही वैफल्यग्रस्त झालेले आहेत काही केल्या हा गड त्यांना दोघांना सर करता येत नाही म्हणून लक्ष विचलित करणं आपल्या कामापासून लक्ष विचलित करणं आणि एक दिशा ही हीन दिशेला लोकांना घेऊन जायचं हे काम ह्या दोघांचं नेहमीच आहे मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांनाही त्यांनी पत्र लिहिले जीवाला धोका आहे अशा पद्धतीचं तेच सांगतोय तुम्हाला की इलेक्शनला हे सापडून आपटतात दरवेळेस आणि आपटलं की त्यांच्या बुद्धीवर थोडे दिवस गंज चढतो परिणाम होतो आणि मग काही आरोप करतात कोणत्याही लेवलला जातात ते त्याच मतमोजणीच्या वेळेस माध्यमांच्या माध्यमातून मी पाहिलं की मतमोजणीला सगळ्या पक्षांचे समर्थक एका जागेवर उभे असतात वास्तविक पाहता पोलिसांनी हा कंट्रोल केला पाहिजे की दोन पक्षांची लोक एकत्र एका ठिकाणी न येता सुरक्षित अंतरावरती ठेवली पाहिजेत परंतु मतमोजणीला तिथं सुरुवात होती आणि माझे आमदार राम सातपुते त्या ठिकाणी गेले त्यांचे कार्यकर्ते जल्लोष करून आणि तो व्हिडिओसुद्धा मी आपल्याला सगळ्यांना दाखवतो ये या ठिकाणी तुम्हाला पाठवतो सगळ्यांना की त्यांनी ज्या गुलाला ज्या गन्स असतात ते समोर आमचे उमेदवार माने म्हणून आहेत त्यांच्या तोंडावरती त्या ठिकाणी मारला आणि मग त्या ठिकाणी त्यांचे समर्थक संतप्त झाले मोठा गोंधळ झाला असता परंतु पोलिसांनी वेळेस हस्तक्षेप केल्यामुळं दोन्ही बाजूला काही झालं नाही परंतु काळजीपूर्वी जर पोलिसांनी घेतली असती तर तोही अनर्थ टळला असता कोणी कोणावरती स्वतः माझी आमदारांनी त्या कार्यकर्त्यांवरती गनसे केलं म्हणजे तुमचा आरोप आहे कटक कारस्थान नसून तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करताय ती सवय आहे त्यांना आम्हाला काही नवीन नाही आहे कसं आहे स्वतःला प्रसिद्धीत ठेवण्यात ते नेहमी माझ्यावरती मोहिते पाटील परिवारावरती उत्तम जानकर आमदारांवरती कोणत्याही लेवलला जातात आणि बोलतात आम्हाला त्यांना काय फरक पडत नाही आम्हाला फक्त जनतेची सेवा करणे दिसते विधानसभा लोकसभा निवडणुकीलाच grants त्यांच्या हातत का कसे काय ते हो होते मी त्याचे वीडियोस तुम्हाला शेअर करतो सगळ्यांना लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुकीच्या पराभवामुळे आणि आता मिळालेले एका विजयामुळे तो की जसं म्हणतात एकच विजय त्यांना मिळाला त्याच्यामुळे सगळे आरोप सुरू आहेत वैफल्यग्रस्त झालेले आहेत ते दर इलेक्शन झालं मतबोजली झाली त्या सपाटून आपटतात आणि सपाटून आपटल्यानंतर आ, ते वैफल्यग्रस्त होतात आणि वरिष्ठांना दाखवायला स्वतःच्या पक्षाच्या वरिष्ठांना झाकण्यासाठी आमची विहो रचनाच ही हो होती की त्यांच्या पत्नीच्या विरोधात आमदार उत्तम जानकरांच्या मंडळ मुलाला उभा करायचं माझ्या धाकट्या भावाला उभा करायचं पंचायत समितीला जेणेकरून तो तितच अडकून राहतील ही उत्तम उत्तम आणि माझी व्यूहरचना होती आणि आम्ही त्या यशस्वी झालो त्या व्यूहरचनेमध्ये ते तिथंच अडकून राहिले अफाट पैसा खर्च केला त्यांनी त्या ठिकाणी आणि इतर उमेदवारांना वाऱ्यावर सोडून दिलं ते सांगतात नेहमी एक लाख आठ हजार मतं मला विधानसभेला मिळाली आत्ता जर बेरीज केली तर त्यांना अठ्ठ्याण्णव हजार मतं मिळालीत म्हणजे ते त्यांचा डाऊनफॉल सुरू झालेला आहे आता राज्याचे उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार हे आज दिल्लीमध्ये आलेले आहेत त्यांनी पंतप्रधान केंद्रीय गृहमंत्री राज्यसभेचे सभापती यांची भेट घेतलेली आहे खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विलनीकरणाच्या चर्चा सुरू आहेत या चर्चा सुरू असताना वहिनी आज दिल्लीमध्ये वहिनी राज्याच्या उपमुख्यमंत्री भेटायला आले असतील या ठिकाणी देशाच्या गृहमंत्र्यांना पंतप्रधानांना त्यामुळे ते राज्याचे एक प्रतिनिधी म्हणून आलेले आहेत विलिनीकरणाचा विषय आमचे पक्षाची वरिष्ठ बोलतील सगळे जणं काय म्हणणे नाही झालं कारण अनेक तुमच्या करन पक्षाचे अनेक नेत्यांची विधानं होती अजीब पोरांच्या विधान की विलीनीकरण झालं पाहिजे खासदार म्हणून तुम्ही कसं बघता आणि तुमच्यापर्यंत काय ह्या चर्चा आल्या होता का कारण अनेकांचं मत आमच्यापर्यंत या चर्चा आल्या होत्या बैठक झाली हे आम्हालाही माहिती आहे परंतु खासदारांची आमची सगळ्यांची मतं अजून घेतलेली नाही आहेत पक्षाने ज्यावेळेस घेतील तेव्हा आमची वैयक्तिक मतभेद हा